नमस्कार मित्रांनो, तर बघा आजचा आपला सब्जेक्ट जो आहे शेअर मार्केटमध्ये बघा आपण इन्व्हेस्टमेंट करत असताना एक दोन दिग्गज व्यक्तीचा आपण आज त्यांचं स्टोरी इंट्रोड्यूस करणार आहोत बघा. तर बघा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इन्व्हेस्टमेंट करत असताना बघा आजच्या कंडिशनमध्ये इन्व्हेस्टमेंट कशी करायची, कुठल्या कंपनीत केली पाहिजे, या सगळ्या गोष्टीचा जर तुम्हाला परिपूर्ण नॉलेज पाहिजे असेल तर आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ पाहत राहा. बघा ह्या गोष्टी ऐकायला खूप भारी वाटतात की बाबा राधाकृष्ण दमाणी आणि राकेश झुनझुनवाला बघा शेअर मार्केटमधले दोन दिग्गज खिलाडी. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा राकेश झुनझुनवाला यांना भारताचं बिग बुल म्हटलं जातं बघा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राकेश झुनझुनवाला यांना म्हटलं जातं की बाबा लॉंग टर्म इन्व्हेस्टर, त्याच्यानंतर बघा दीर्घकालीन इन्व्हेस्टमेंट त्यांचा विश्वास होता. त्याच्यानंतर बघा त्यांनी बऱ्याचशा कंपनीमध्ये त्यांची आज भागीदारी, टाटाची टायटनची कंपनी, त्याच्यानंतर बघा त्यांचे भरपूर शेअर्समध्ये पैसे, त्याच्यानंतर स्टार हेल्थ इन्शुरन्समध्ये त्यांची भागीदारी आहे. त्याच्यानंतर भरपूर अशा कंपन्यामध्ये बघा त्यांची इन्व्हेस्टमेंट आहे. मग दीर्घकालीन हे ऐकायला खूप भारी वाटतं, परंतु राधाकृष्ण दमाणी हे राकेश झुनझुनवाला यांचे गुरु होते. मग या दोघांनी कसं कमवलं बघा. सगळ्यात महत्त्वाचं हे अंदर की बात कुणालाच माहीत नाही. हे ऐकायला खूप भारी वाटतं की बाबा शेअर मार्केट खूप पैसा देतं, रिटर्न देतं. बघा आत्ताच्या कंडिशनला लॉंग टर्ममध्ये इन्व्हेस्टमेंट करत असताल तर एवढं रिटर्न देत नाही शेअर मार्केट. बघा मी बरेचसं माझं ॲनालिसिस आहे. बघा मी काही शेअर्स तुम्हाला सांगतो की ते शेअर्स असे आहेत की गेल्या वर्षी त्याच पोझिशनला ते शेअर्स होते आणि ह्या वर्षी पण ते शेअर्स त्याच पोझिशनला आहेत. मग आता स्टोरी यांची काय की बाबा राधाकृष्ण दमाणी आणि राकेश झुनझुनवालांनी कसं कमवलं बघा. <clears throat> सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्यांना एक अंदर की बात म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं की जसं तुम्ही ऐकले की बाबा हर्षद मेहता ज्यावेळेस हे दोघे शेअर मार्केटमध्ये उतरले होते की त्याच्या इन्व्हेस्टमेंट त्यांनी बघा राकेश झुनझुनवाला यांना म्हटलं जातं की बाबा 5,000पासून सुरुवात केली. त्यांनी पुन्हा त्यांच्या एका कंपनीच्या मित्राकडून त्यांनी काय केलं तर 5 लाखाचं हे घेतलं त्यांच्या वडिलाच्या मित्राकडून की बाबा तुम्ही 5 लाख रुपये मला द्या आणि मी शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट तुम्हाला चांगलं रिटर्न देतो. मग त्यानंतर बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बऱ्याच जणाला हे माहीत नाही की शेअर मार्केटमध्ये राकेश झुनझुनवाला यांनी कमवलं कसं. बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा, त्यांनी जेव्हा ह्या गोष्टी माहीत होत होत्या की आत्ता कुठला स्टॉक चढणार आहे आणि कुठला स्टॉक हा बिअरिश होणार आहे आणि कुठला स्टॉक बुलिश होणार आहे, हे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुणाला कळत होतं तर राकेश झुनझुनवाला आणि त्याच्यानंतर राधाकृष्ण दमाणी. आता राधाकृष्ण दमाणी यांचं बघा, सगळ्यात जास्त इन्व्हेस्टमेंट त्यांनी सिगरेट तंबाखूच्या कंपन्यामध्ये इन्व्हेस्टमेंट होती टोटली त्यांची, पुन्हा सिमेंटच्या कंपन्यामध्ये अशी त्यांची राधाकृष्ण दमानीची इन्व्हेस्टमेंट होती. मग आता हे दोन दिग्गज यांनी एवढा पैसा कमवला, कसा कमवला बघा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हर्षद मेहता जो होता, हर्षद मेहता काय करायचा, एखादा स्टॉक बुलिश करायचा. बुलिश करायचा म्हणजे त्याची अंदर की बात लगेच यांच्याकडे जायची. म्हणजे यांचा सांगायचं म्हटलं तर यांच्याकडे कोणतरी की बाबा इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड करीत होतं की बाबा हा स्टॉक चढणार आहे, आता तुम्ही इन्व्हेस्टमेंट करा. बेअरिशमध्ये बरोबर इन्व्हेस्टमेंट करायची आणि बुलिश नंतर ते स्टॉक पटकन विकून टाकायचे. म्हणजे त्या टायमिंगला हर्षद मेहताचा फायदा करून जर घेतला असेल तर कुणी तर या दोघांनी घेतला, राधाकृष्ण दमाणी आणि राकेश झुनझुनवाला यांनी. बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हँडली इन्फॉर्मेशन. आता हर्षद मेहता काय करायचं, हर्षद मेहता एखादा स्टॉक बेमाप चढवीत होता, म्हणजे अफाट चढवायचा. त्या चढवल्यानंतर त्याची अंदर की बात, अंदर की खबर, म्हणजे एक इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड म्हणतो आपण, ते आधी ह्यांना कळत होतं राधाकृष्ण दमाणी आणि राकेश झुनझुनवाला यांनी, की ज्या स्टॉकमध्ये बुलिश त्यांनी माहीत होतं की आता हा बुलिश होणार आहे, मग याच्यामध्ये पटकन इन्व्हेस्टमेंट करा. त्या इन्व्हेस्टमेंटमध्ये हे यांनी भरपूर पैसे कमवले. म्हणजे आजच्या कंडिशनला बघा, म्हणजे सांगायचं म्हटलं तर ह्या गोष्टी खूप ऐकायला बरे वाटतात की बाबा राकेश झुनझुनवाला यांना बिग बुल म्हटलं जातं, परंतु बघा रिॲलिटी वेगळी असते. पैसे कमवायचे म्हणजे यांच्याकडे कोणतरी इन्फॉर्मेटिव्ह होतं. कसं असतं माहिती आहे का, रिॲलिटी वेगळी शेअर मार्केटमध्ये पैसे कमवण्याची आणि नॉर्मॅलिटी वेगळी, म्हणजे की रिअल परिस्थितीमध्ये खरंच एक वेगळं असतं की आपण म्हणतो की बाबा हा बिग बुल आहे, त्याच्यामागे काहीतरी कारण असतं, रिझन असतं. तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघा, मी तुमच्यासाठी एक महत्त्वाची सिरीज घेऊन येत आहे, इंट्राडे. इंट्राडे तुम्हाला मराठीमधून अख्ख्या महाराष्ट्रामध्ये कोणच एवढं डिटेल्समध्ये शिकवणार नाही. टोटल इंडिकेटर्सची सिरीज मी आणणार आहे. इंट्राडेसाठी, ऑप्शन ट्रेडिंगसाठी ती यूज केली जाते. त्याच्यानंतर बघा, इंडिकेटर्स यूज कसे करायचे इंट्राडेमध्ये, ऑप्शन ट्रेडिंगमध्ये, कुठलं इंडिकेटर्स कसं कार्य करतं, त्या पोझिशनमध्ये कुठलं आपण हे घ्यायचं, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. नमस्कार.